श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. देवपूजा ही देवाची पूजा असली तरी त्यात मन एकाग्र व्हावे यासाठी तो उपचार असतो. धूप, दीप, अगरबत्ती, गंध, अक्षदा, पंचामृत स्नान, देवाला फुले वाहेपर्यंत मनाला देवपूजेत गुंतवून ठेवणे हा त्यामागचा हेतू असतो. मनात विचारांचे थैमान शांत व्हावे म्हणून स्तोत्रपठणाची किंवा श्रवणाची जोड दिली जाते. अशा तऱ्हेने देवपूजा केली तर देवपूजेचे फळ मिळते. घरात सुख समृद्धीसाठी मित्रांनो, त्यासाठी काही महत्त्वाचे नियम जाणून घेऊया. मित्रांनो, देवपूजा करताना नेहमी आसन घ्यावे. देवघर शक्यतो जमिनीवर असावे. जागेअभावी भिंतीवर लावले असेल तर उभ्याने पूजा करतानाही पायाखाली आसन घ्यावे, अन्यथा तुमचे कमावलेले पुण्य वाया जाते. दोन, देवाला वाहत असलेले हळद कुंकू आणि अक्षदा वेगवेगळ्या ठेवाव्यात आणि आपण स्वतःला लावून घेतो किंवा औक्षणासाठी वापरतो ते हळद कुंकू वेगवेगळे ठेवावे. अक्षदा अखंड असाव्यात, अर्थात तांदूळाच्या कण्या अक्षदा म्हणून वापरू नये. तसेच कोरड्या कपाळाने देवपूजा न करता कपाळावर गंध कुंकू लावून मगच पूजेस बसावे. मित्रांनो, देवाला स्नान घालताना कलशातून पंचपात्रात पाणी घ्यावे आणि दोन्हीमध्ये तुळशीचे पान घालावे. पळीने पाणी घालत देवतांना स्नान घालावे. पंचमृताने किंवा दुधाने थेंब थेंब वाहत पुन्हा स्वच्छ पाण्याने स्नान घालून देव पुसून मग देवाऱ्यात ठेवावेत. पूजेची भांडी तांब्या, पितळ, चांदी किंवा पंचधातूची असावीत, पण काचेची आणि स्टीलची, ॲल्युमिनियमची वापरू नयेत. शोभिवंत उपकरणे वापरण्यापेक्षा टिकाऊ उपकरणे वापरणे योग्य ठरते. तसेच धातूची भांडी वेळोवेळी स्वच्छ करून ठेवणे सोपे जाते. देवासमोर लावला जाणारा दिवा किंवा समई स्वच्छ ठेवत जा. त्यात काजळी धरणार नाही याची काळजी घ्या. वेळोवेळी वात बदलून घ्या. तेल, तूप शुद्ध प्रतीचे वापरा. एकाच काडीने तेल आणि तुपाचा दिवा लावू नका. देवाऱ्यात मेणबत्तीचा वापर करू नका. मित्रांनो, सकाळी तुपाचे निरांजन आणि संध्याकाळी तेलाची समई लावा. दोन्ही दिवे एकाच वेळी लावायचे असले तरी दिव्याने दिवा लावू नका. स्वतंत्र काडीचा वापर करा. रोज दिवे उजळणे शक्य नसले तर आठवड्यातून एकदा किंवा अमावस्या पौर्णिमेला अर्थात दर पंधरा दिवसांनी दिवे उजळून घ्या, म्हणजे जास्त कष्ट घ्यावे लागणार नाहीत आणि दिवेसुद्धा स्वच्छ राहतील. सात, देवघरात एकाच देवाच्या एकाहून अधिक प्रतिमा, मूर्ती ठेवू नका. ज्या मूर्ती पूजेत वापरल्या जात नाहीत त्यांचे वेळीच विसर्जन करा.
देवघरात मोजके पाच देवमूर्ती ठेवा. बाळकृष्ण, अन्नपूर्णा, शिवलिंग, गणपती, दत्तगुरू या व्यतिरिक्त अन्य देवतांच्या मूर्ती, तसबिरी असतील तर असतील तर मूर्तीचा प्राधान्यक्रम ठरवा आणि मोजक्याच पण महत्त्वाच्या मूर्ती ठेवून त्यांचे पूजन करा. देवघरातील मूर्ती किंवा तसबीर अभंग अर्थात भंग न पावलेली असावी. ज्या मूर्ती भग्न अवस्थेत असतील त्या वेळीच विसर्जित करणे किंवा त्यांची डागडुजी करून घेणे महत्त्वाचे आहे. देवाला जी फुलं वाहतो ती अंगठा, मध्यमा, अनामिका या तीन बोटांचा वापर करूनच व्हावीत. निर्माल्य झालेली फुलं काढून टाकावीत. ताजी फुलं व्हावीत. ताज्या पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. बाकी काही शक्य नसेल तर गूळ, खोबरं, गुळदाणे किंवा फक्त दूध देवाला दिले तरी तो संतुष्ट होतो. देवाऱ्यातील अन्नपूर्णेची मूर्ती कायम तांदळाची आरास करून त्यात ठेवावी. धान्य हे मित्रांनो सुबत्तेचे लक्षण आहे. देवीला आपण जे अर्पण करतो ते ती चौपटीने आपल्याला परत करते. म्हणूनच देवीचे आसन धन धान्याने परिपूर्ण असावे. देवघरात देवाच्या मूर्तीबरोबरच शंखाचीही पूजा करावी आणि शंखात पाणी भरून ते तीर्थ घरभर शिंपडावे व शक्य तेवढ्या मोठ्याने शंखनाद करावा. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, सकारात्मकता निर्माण होते. अशा प्रकारे देवपूजा करत असताना शक्यतो स्तोत्र म्हणावे, मंत्रोच्चार करावा, एकशे आठ मण्यांची जपमाळा ओढावी आणि किमान एक आरती म्हणत पूजेची सांगता करावी. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींना तास दोन तास लागतात असे नाही. थोडीशी पूर्वतयारी, साहित्याचे नियोजन आणि शुद्ध सात्विक भाव असेल तर देवपूजा यथोचित पूर्ण होऊ शकते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.